तर तुमच्या शरीरात आजार आहे, रिलेशन खराब आहे, तर ते रिलेशन चांगलं होऊ राहिलंय, आनंदित आहे, तर भगवंताची thank you माना. क्रिया करण्याच्या अगोदर त्याचं आउटपुट कसं येऊ शकतं याला चेक करणं, याला म्हणतात स्वतःशी रिफ्लेक्ट करणं. पिक्चर पाहतात, काही चुकीच्या इन्फॉर्मेशन व्हॉट्सअप फेसबुक रील करतात, मग यांना रात्र रात्र झोप येत नाही. किती लोकांना वाटतं झोपा येत नाहीत रात्री रात्री? याचं कारण आहे की तुमचं मन तुम्हाला पुरवायला आहे. आणि भगवंताची पुन्हा ग्रॅटिट्यूड मानतो की भगवंता एवढा सुंदर दिवस तुम्ही माझ्या लाईफमध्ये पाठवलाय आणि मला विश्वास आहे आजचा दिवस लय भारी जाणार आहे. लय मोठा फॉर्म्युला आहे, कोणाला कोणाला शिकायचा हा फॉर्म्युला? हा फॉर्म्युला सगळे सक्सेसफुल लोक, मिलियनेअर बिलियनर लोक फॉलो करतात. 95%. 3M formula. First M for move, meditate and mastery. माझ्या मागच्या 38 वर्षाच्या कॅरियरमध्ये मी कधीही 4:30ला उठलो नव्हतो, पण आता हा फॉर्म्युला आपण अप्लाय केलाय. मूव म्हणजे काय? 20-20. तुमचे जर बिगिनर असताल तर तुमचा पहिला 1 तास हा विक्टरी हवर्स असतो. कसा असतो? Victory hour. जर तुम्ही त्या तासाला पकडलं तर तुमच्या आयुष्यात सगळ्या गोष्टीला Balance होऊ शकतात. 20 मिनिटं इंटेन्स Exercise, म्हणजे 20 मिनिटात तुमच्या बॉडीत घामाच्या धारा लागल्या पाहिजेत. काय लागल्या पाहिजेत? मग वॉक करा, योगा करा, जम्प करा, बॉडी मुवमेंट करा, काही पण करा. नाही तर काही लोक वॉकिंगला जातात ना, असे जातात आणि 1.5 तास वॉकिंग करून एक घामाचा टिपका पण येत नाही याला. मग पाय दुखते, गुडघे दुखतील त्याचे. काय वाटतं तुम्हाला? <laughs> बॉडीतून घाम आला पाहिजे. नाही तर तुमचे पिंपल, स्किन बिन खराब का होतीये? हे सगळं घाण आतलं डिटॉक्सिफिकेशन तुमच्या स्किनमधून बाहेर येतं. समजते का तुम्हाला? तुमची स्किन प्रॉपरली चांगली करायची तुम्हाला, तुमच्या बॉडीतून घामाच्या धारा लागल्या, मग काय काय करायचे, कसं कसं करायचे बघा. किचन समोर घामाच्या धारा काय फायद्याचे नाही आहेत. तुम्ही म्हणता मी गॅस पशी उभा राहते, सुरलोच गरमाते मला, तो घाम काय कामाचा नाहीये. तर पहिली मूव म्हणजे काय? Exercise, learn, hydrate, beat drips. जेव्हा तुम्हाला दम लागतो, श्वास आतमध्ये पकडल्यानंतर बॉडीच्या सगळ्या सेक्टरमध्ये आपला श्वास जातो. जातो का नाही जात? जसं एखादी कोरडी जमीन आहे आणि तुम्ही पाणी देताय तर त्या एंडपर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी वाट पाहावं लागते का नाही? तसं आपल्या सगळ्या बॉडीमध्ये ऑक्सिजन मुवमेंट झाला, ब्लड सर्क्युलेशन चांगलं झालं पाहिजे. तर सकाळ सकाळ तुमचं इंजिन स्टार्ट झालं पाहिजे. फोर व्हीलर गाडी आहे, चालू करून चांगली पळल की ढकलीत? मग जे लोक Exercise करत नाहीत ना, ते गाडी ढकलीतात दिवसभर. आज सकाळी ऑफिसला 10, 11 साडेला आला ना एखादा, तरी पण त्याचं 12 वाजले सर सुकून बसत, कारण की गाडी इडी चालूच केली नाही, ढकलीत आलं. ही जमल का? आणि गाडी ढकलीत गेलात तर तुम्ही त्या टायर पण गाडीचा लॉस होईल का नाही होईल? मग कोण कोण गाडी ढकलीत आहे? <laughs> सकाळी उठून फक्त गाडी इंजिन गरम झालं पाहिजे, बॉडी एकदम गरम लेवलला झाली पाहिजे. आणि नंतरचे 20 मिनिटं बॉडी एकदम घाम आला, Meditation मध्ये जा. Thank you भगवंताचे माना, तुमच्या आनंदाचा क्षण आठवा, त्यानंतर तुमच्या एनर्जीला आत घेऊन सगळ्या बॉडीत फिरवा. शरीरात जर इथं कुठंतरी पेन आहे त्या पेनवर फिरवा. तर तुमच्या शरीरात आजार आहे, रिलेशन खराब आहे, तर ते रिलेशन चांगलं होऊ राहिलं आहे, आनंदित आहे, तर भगवंताची thank you माना. आणि त्यानंतर विचार करा की मी मागं काल मागच्या आठवड्यात किती काय केलं, याचा रिझल्ट काय आहे, आणि हा रिझल्ट जर इथून पुढे किती दिवस राहिलेत, हा रिझल्ट आहे. मग आता मी जर असं केलं तर असं होईल, असं केलं तर असं होईल, असं केलं तर असं होईल, नाही हे नाही, मी असं करतो. ओके, इथं पण कन्फ्युजन आहे. ओके, मी आज सल्ला सिनियरचा घेणार. ॲक्शन करण्याच्या अगोदर याला रिफ्लेक्शन म्हणतात माइंडमध्ये. क्रिया करण्याच्या अगोदर त्याचं आउटपुट कसं येऊ शकतं याला चेक करणं, याला म्हणतात स्वतःशी रिफ्लेक्ट करणं. आणि जेव्हा तुम्ही Meditation ह्या Meditate फॉर्ममध्ये जातात, तुमचे इमोशन्स, तुमचा माइंडसेट, या दोन्ही गोष्टी शेपमध्ये यायला चालू होतात. बॉडी शेप जर आणायची आहे तर तुम्हाला माहिती आहे काय करावं लागतं. पण ज्या व्यक्ती इमोशन्स आणि माइंडला शेपमध्ये आणतो तो बॉडी सोडा, तो जिंदगीतल्या हजारो लोकांना शेपमध्ये आणू शकतो. समजले का Meditation का करायचं? पहिलं बॉडी गरम होणार, त्यानंतर हेल्थ सेट परफेक्ट झाला. आता आपण माइंडसेट आणि हार्ट सेटवर काम करणार. पहिला कुठला होता? माइंड. दुसरा कुठला होता? हार्ट सेट. तिसरा कुठला होता? हेल्थ. आणि चौथा कुठला होता? Soul set. मग आता ह्या Meditate मध्ये भगवंताला कनेक्ट झाले, इमोशन्सला पण कनेक्ट झाले, ज्यांना माफ करायचे, माफी मागायची, thank you म्हणायचं ते पण झालं. आणि त्यानंतर नेक्स्ट पार्ट भगवंताचे thank you पण म्हणले आणि तुमच्या टार्गेट्स पण तुम्ही डिसाईड केले. हे सगळे डोळे झाकल्यानंतर, हा गेट बंद केल्यानंतर तुमच्या मनावर तुम्ही काय चाललंय याला चेक करू, हे थोडं प्रॅक्टिसने करावं लागल. आणि त्यानंतर नेक्स्ट आहे एम फॉर Mastery. He Mastery जी आहे याने तुम्ही बुक्स वाचू शकतात, बुक ऐकू शकतात, काही चांगल्या पॉझिटिव्ह व्हिडिओ ऐकू शकता. सकाळ सकाळ पॉझिटिव्ह हेडफोन लावला तुम्ही, मस्तपैकी Exercise केली, सगळ्या काही गोष्टी केल्या. आता मेडिटेशनमधून पण उठले, मस्तपैकी वाक करता करता हेडफोन लावलं, ऐकत गेले. घरी आले, पुस्तक 2-3 ठिकाण ठेवलेत, उचकून 2-3 पानं, इजी आहे ना, 2-3 पानं वाचू शकतात. डायलॉग लाईन फील्डवर काम येईल का नाही ते डायलॉग बोलायला? डिस्ट्रीब्युटर लीडर पण मोटिवेट होतील, आमचे सर रोज नवीन उदाहरण देतात. जे लोक अभ्यास करतात ते रोज नवीन काही ना काही बोलू शकतात. किती लोकांनी अनुभव केलाय? हा, करा अनुभव. मग अशा पद्धतीने Morning Routine झाली पाहिजे. माझी रुटीन ऐकायची कशी आहे? माझा अलार्म 4:30चा आहे. कितीचा? आणि तो लाईफ टाईमसाठी लावलाय मी. कितीचा? 4:30चा. पुन्हा आता पुन्हा हे नाही होऊन देणार. माझा पहिला आराम 5:30चा होता, तर तो मी 3, 4, 5 वर्ष फॉलो केला. नंतर थोडं डिस्कम्फर्ट, पैसे हे ते सगळं सॅटिस्फाईड झाल्यानंतर माणूस पुन्हा अटकतो. मागच्या 45 दिवसानंतर मी माझ्या शरीरासोबत, माझ्या माइंडसोबत, माझ्या इमोशनसोबत मी अटॅक करायचं ठरवलं. काहीच कमी नाही आहे त्या सिच्युएशनमध्ये, पण मी माझ्या बॉडीला कम्फर्ट झोनमधून काढून तयार करू राहिलोय मोठ्या लढाईसाठी. समज में आया?
सगळ्यात महत्त्वाचं मॉर्निंग समजवण्याच्या अगोदर मी नाईट रुटीन समजवतो, चालेल? मी जेव्हा संध्याकाळी घरी जातो, जर मला काम नसेल तर मी लवकर झोपून जातो आणि जर मला काम असेल तर ते काम करतो. पण माझं टार्गेट आहे की मी संध्याकाळचं डिनर सिंगल ग्रेन करतो. सिंगल ग्रेन म्हणजे डाळ भात पण नाही, 2 ग्रेन आहेत. भाकर भाजी हा एक ग्रेन झाला. व्हेजिटेबल 70-80% असतं, ज्याच्यात रिच वॉटर असतं, किंवा मी सूप घेतो किंवा आपलं प्रोटीन्स घेतो, नॉर्मल डाएट, किंवा मी वार वॉटर डिटॉक्स वॉटर करून टार्गेट करतो की माझ्या जेवणानंतर 1-1.5 तासात माझ्या बॉडीत पचन व्हायला काहीच राहिलं नाही पाहिजे. म्हणजे मी झोपल्यानंतर माझी बॉडी जी ऊर्जा 10 ते 2 मध्ये युनिवर्समधून सगळ्यात हायर जी ऊर्जा युनिवर्स खाली टाकतो चार्ज होण्यासाठी. आपल्याला झोपल्यानंतर रिलॅक्स वाटतं का तुम्हाला, आराम? कारण मी डायजेशनमध्ये टार्गेट केलं आहे की माझ्या पोटातलं पचवण्यासाठी जर 1.5-2 तासात ते डायजेशन काम झालं तर माझी बॉडी रिपेअर होईल आणि मी फुल चार्ज होऊ शकतो. Yes or no? त्याच्यामुळे मी कमी जेवण करतो, लाईट जेवण करतो, त्याच्यामुळे लवकर पोट आराम होऊन चांगली झोप लागते. त्यानंतर दुसरा पार्ट, मी इलेक्ट्रिक डिव्हाइस 1 तास अगोदर ऑफ करून टाकतो. म्हणजे नाही बघणार, ठरवलेलंच आहे. माझे व्हॉट्सअप नोटिफिकेशन हे सगळे बंद असतात, ऑडिओ कुठलं वर पण मेसेज येत नाही, मी आत घुसून टाकलेत. माझी स्क्रीन एकदम सिम्पल प्रोडक्टिव्ह ज्या गोष्टी आहेत त्यात असतात. वारंवार मला पण सवय लागली होती वारंवार बघणं, तुम्हाला लागली का नाही? तर त्याचं एक सोल्युशन आहे, मी त्याचं एक्सपोजर कमी केलं. तुम्ही जर वेफर, बटाटे, समोसे, गुलाबजाम असे वर ठेवले रॅकमध्ये तर खायचं मन लागेल का नाही लागेल? पण लपून ठेवले तर मनाला कळतच नाही काय आहे का नाही घरात. एक्सपोजर कमी केलं मी त्याचं. मग डिव्हाइस बंद करून टाकले. आणि नंतर लास्टचा एक घंटा, लास्टचा जो एक घंटा आहे, मला वेळ भेटला तर माझ्या पत्नीसोबत, मुलासोबत, त्यांसोबत थोडं गप्पा हाणतो, जास्त थोडं खेळणं, मस्करी करणं, म्हणजे एक गुड इमोशन रिलीज होतात. आणि त्यानंतर नेक्स्ट मी जाऊन शावर खाली आंघोळ करतो, वार्म वॉटरमध्ये कोमट पाण्याने मी आंघोळ करतो, फुल एकदम शांत, कारण की बॉडी पंचमहाभूताने बनलेली आहे, वॉटर आहे. जेव्हा वॉटरच्या कनेक्ट येते बॉडी तुमची शांत व्हायला लागते. संध्याकाळी झोपताना आंघोळ करून जर झोपले इमिजिएट तुम्हाला किती लोकांनी बघितले लहान बाळाला आंघोळ केली की लगेच झोपतं ते, किती लोकांनी बघितले? हे आपण विसरलो ना. पण आपण आंघोळ केल्यानंतर लगेच डोळे झाकायला लागतात, उशाला पुस्तकच असतं. टार्गेट हे माझा सबकॉन्शियस राईट प्रोग्रामिंग झाला पाहिजे, तर मी पुस्तक वाचतो. आणि पुस्तक वाचल्यानंतर मग मला एंडला जी इन्फॉर्मेशन इनपुट केली आहे तेच तुम्हाला एंडला दिसेल का नाही दिसेल? पण लोक अपोज करतात, असे पिक्चर पाहतात, काही चुकीचे इन्फॉर्मेशन व्हॉट्सअप, फेसबुक रील करतात, मग यांना रात्र रात्र झोप येत नाही. किती लोकांना वाटतं झोपा येत नाहीत रात्री रात्री? याचं कारण आहे की तुमचं मन तुम्हाला पुरवायला आहे. Night routine clear? आणि जेव्हा झोपतो मी माझ्या श्वासावर केंद्रित करतो लक्ष. हार्डली 2 ते 3 मिनिटात, पहिले तरी मला 5 मिनिट लागायचे, आता मी 2 ते 3 मिनिटात झोपी जातो. किती मिनिटात? नंतर टार्गेट आहे 60 सेकंदात झोपायचे. किती सेकंदात? टार्गेट आहे का नाही? तुम्हाला पण अशी छोट्या छोट्या सवयी, छोट्या सवयी पकडा आणि त्याला तोडा, पकडा आणि त्याला तोडा, पकडा, पण लिहा तर काय तोडायचे.
होईल पॉसिबल? रिलॅक्स. आणि सकाळी मला विदाऊट अलार्म जाग यायला लागली. Without alarm. आता उठल्या उठल्याच पहिलं हे होतं, मी 4:30ला अलार्म लावला ना मॅडम, तर एकदा स्नूज करून मग झोपायचो. काय करायचो? आणि त्यानंतर एका पुस्तकात लगेच तो लेसन आला, अलार्म स्नूज करत असेल ना तू गुगली आहे, तू गिवअप करू शकतो पेन आल्यावर. त्यानंतर पुन्हा इमिजिएट इन्फॉर्मेशन काय केली, अलार्म स्नूज करायचा. मग म्हणलं काय बोलायचं, काय बोललं पाहिजे झोपातून उठेपर्यंतच आहे ना. ज्या वेळेस मला अलार्म स्नूज करायचा विचार येतो त्यावेळेस मी माझ्या संगत पॉझिटिव्ह टॉक काय करतो ऐकायचा, I am healthy, I am healthy, I am healthy, I want to get up, get up, get up, get up. उठतो, इमिजिएट लाईट चालू करतो, बुद्धीला कळतं प्रकाश सूर्य उगलाय, लगेच आणि गेल्या गेल्याच थंड पाणी तोंडावर मारायचं. नंतर गॅस चालू करायचा, बायको झोपली असती, आगाय सोना अलवेरा, आणि मस्त बाईक एक विंडो ओपन करायची, सगळे झोपलेत, पक्षाचा आवाज, आणि मस्त बाईकी बसून सिप सिप आकाश सोना प्यायचं
Chris Gayle is a champion. Beenie a champion, Bounty a champion, Marshall is a champion.
आणि फ्रेश व्हायला जायचं, रिलॅक्स. तिथं पण वेळ भेटला तर पुस्तक घेऊन जायचं 5 मिनिटासाठी, 10 मिनिटासाठी, गरज नाही लागत. फ्रेश झाल्यानंतर इमिजिएट पुन्हा शावर चालू करायचं. 25 लिटरचं गिझर, सोलर आणि गार पाणी, 3 ऑप्शन आहेत घरात. मी काय चूज केलं, डायरेक्ट कोल्डवर टाकलं, डायरेक्ट. आणि ज्यावेळेस मला गार लागायला लागलं, मी असं असं करायला चालू केलं, 10 सेकंद, 20, 30, 40, 50, 60, 70, 80. आणि जॅकमाने सांगितलं होतं, आज हार्ड है, कल बहुत हार्ड होगा और परसो बहुत अच्छा होगा. सुरुवातीला 10, 20 ते सेकंद लई टेन्शन मध्ये, 6व्या 50व्या सेकंदात लई टेन्शन, आणि साला नंतर दुसऱ्या मिनिटाला आहे ना, वा फुल नॅचरल क्लायमेट. कोणी कोणी फील घेतलंय हा सत्य आहे की नाही या गोष्टी?
Champion, don't vex if your name not called.
फुल पहिलं गरम पाणी आंघोळ केली ना तर बाहेर आलो गार लागतं, किती लोकांना माहिती आहे? शेकावं लागतं. आंघोळ केल्यावर सुद्धा गॅसवर शेकलं, कोण कोण शेकलेलं सांगा मला. सहाला सकाळ सकाळ आंघोळ झाली, नंतर डायरेक्ट बाहेर एक्सरसाइजला, पायऱ्या उतरून खाली जायचं, जिममध्ये जाऊन मग हे करायचं, वॉर्मअप करायचं, Exercise करायची, बॉडीत घाम. आता कळलंय पण 5 मिनिटात बॉडीला घाम कसा आणायचा, सिम्पल. मग 30-40 मिनिटं Exercise झाली, त्यानंतर मग त्या घाम बीम सगळा पुसून पुन्हा Meditation मध्ये बसलो, पुन्हा मग हेच प्रोसेस, भगवंताची thank you, जीवनात काय आनंद आहे, काय टार्गेट्स आहेत आणि ते टार्गेट पूर्ण झाले ते सेलिब्रेशन करणं, फुल श्वास घेऊन स्वतःला गिफ्ट करणं, प्राऊड मोमेंट करणं, हळूहळू डोले उघडणं, पुन्हा कानात हेडफोन घालणं, चलो आज किसको सुनते ऐक रुटीन. मग कधी कधी आमचे ग्रुप आहे तर त्यांच्यासोबत कधी आम्ही वेळ भेटला तर बॅडमिंटन वगैरे खेळायला जातो, कधी बास्केटबॉल. तर तो खेळून नाही आलं तर झाड आहेत, फुलं स्वतःहून तोडतो, फुलं पकडतो आणि सकाळी आल्या आल्याच आंघोळ तर केली असती, देवाला ठेवून पाणी काढून पाणी पुन्हा फ्रेश भरून त्याच्यात फुलं ठेवतो आणि भगवंताची पुन्हा ग्रॅटिट्यूड मानतो की भगवंता एवढा सुंदर दिवस तुम्ही माझ्या लाईफमध्ये पाठवला आहे आणि मला विश्वास आहे आजचा दिवस लय भारी जाणार आहे.
आणि त्यानंतर पुन्हा आंघोळ. 3 वेळा दिवसातून आंघोळ. किती वेळा? 3 वेळा आंघोळ करतो. मग पुन्हा जे नाश्ता फ्रुट्स वगैरे असतील भगवंताला चढवायचं, मग नाश्ता करायचं. आणि ही सगळी प्रोसेस होण्यासाठी 2-2.25 तास जातात. करू शकता का तुम्ही? करा किंवा नका करू, काय अडचण नाही. मी माझी प्रोसेस समजवली तुम्हाला. लय मदत की कोण कोण अप्लाय करणार? चलो, कोण कोण लेत आहे टार्गेट? करणार का? लय माझे येईल. आणि ते जर सुरुवातीचा 1-1.5 तास जर तुम्ही डिझाईन केला ना, तुमच्या लाईफमध्ये धमाका, धमाका म्हणजे धमाका. चलो, कळला फॉर्म्युला? हे बघा, 60 सेकंड विक्टरी आवर आहेत. सकाळ सकाळ बघा सगळे निगेटिव्ह झोपले असतात, शांत असतं, फक्त पक्षाचा किलबिलाट ऐकायला येतो. किती लोकांनी फील केलाय तो? लय जबरदस्त वातावरण असतं. मग उठा. आम्ही पण 2010ला 5:30ला उठून, तेव्हा मजबुरी होती गार पाणी आंघोळ करायची. आता मजबूर केलंय गार पाणी आंघोळ करायची. एक दिन मजबूर था, आज मजबूर कर रहा हूँ.